वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुका येथे दहा वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. संबंधित पीडित व आरोपी हा एकाच वार्डातील रहिवासी आहे. या घटनेची माहिती मिळताच कुटुंबियांनी आष्टी पोलीस स्टेशनला धाव घेत गुन्ह्याची नोंद केली आणि पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत आरोपीला अटक केली. या प्रकरणी अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनात आर्वी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक वंदना सोनूने करीत आहेत. आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
अपराध क्रमांक एकशे ब्याऐंशी ऑब्लिक वीस वीस I P C तीनशे शहात्तर ए बी तीनशे तेवीस पाचशे सहा सहकलम पोक्सो कायदा दोन हजार बाराचं चार आणि सहा अन्वये गुन्हा नोंद झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही पोक्सो सेल आर्वी उपविभाग एस पी सर आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे आमची पोक्सोची टीम. आणि याच्यामध्ये आम्ही आरोपीचा शोध घेऊन आरोपीला तात्काळ अटक केलेली असून आरोपीचा पी सी आर घेतलेला आहे. सध्या आरोपी पी सी आरमध्ये असून गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करत आहोत.
आरोपी हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे का?
त्याचा पण आम्ही तपास करत आहे. आरोपीवर काही गुन्हे दाखल आहे किंवा कसे याचासुद्धा तपास सुरू आहे आणि आता गुन्ह्याचा इतर तपाससुद्धा सुरू आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.